या महिन्यामध्ये कालच्या 8 तारखेला जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा केला. भारताची गौरवशाली परंपरा, त्याच्यामध्ये स्त्रियांना फार मोलाचं स्थान या समाजामध्ये, या संस्कृतीमध्ये दिलं गेलेलं आहे. यत्र नारीस्तु पूजन्ते तत्र रमन्ते देवता. जिथं नारी शक्तीचं पूजन केलं जातं त्या ठिकाणी सर्व प्रकारची समृद्धी येते. आज जिजाऊ नसत्या, आज अहिल्याबाई होळकर नसत्या, आज सावित्रीबाई फुले नसत्या, राणी लक्ष्मीबाई नसत्या, तर भारत कुठे असता हे आपल्याला शोधावं लागलं असतं. यांच्या सन्मानार्थ म्हणून जगभर अशाच पद्धतीचे कार्यक्रम साजरे करतात आणि त्यानिमित्तानं त्या आठवड्यामध्ये आपण अशा पद्धतीचा कार्यक्रम आज माजलगाव शहरामध्ये साजरा करतो. मित्र, तुम्हाला हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस ह्या तीन गोष्टी सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी दीपालीताई माने मॅडम, माझे सहकारी मित्र मुकुंदराजजी बोचरे पाटील यांनी तंतोतंत प्रयत्न केलेला आहे. याच्या पलीकडे जाऊन काही सांगण्यासारखं आहे का? तर मी तुम्हाला तुमच्या जीवनामधली हकीकत सांगण्यासाठी 5 मिनिटासाठी या ठिकाणी उभा आहे. आता खरोखर इथं पैसे मिळतात का? दीपालीताईने सांगितलं एवढे पैसे मिळतात, पण मिळतात का? कोणी बघितलेत कोणाचे? बोचरे पाटील स्टेटमेंट काढून दाखवतात. आता ही ताई नवीन आहे, शिक्षिका आहे, या ताईला माहिती आहे आज 1 वाजून 8 मिनिटांनी कोणत्या बँकेचा मेसेज आलेला आहे आणि किती रुपयाचा, जरा मोठ्यानं सांगा. माहिती आहे किती रुपयाचा आहे? जवळ घ्या माहिती.
HDFC बँकेचा आहे.
हा.
32,070, नाही, एक मिनिट.
19.
98,192 रुपये.
19,000.
19,188 रुपये जमा झालेले आहेत.
आता मॅडमनी एक वाचायला सांगितलं तर सगळंच सांगायला सुरुवात केलं, काही हरकत नाही. आणि बायांची हीच खूबी असते, तिला सांगितलं तू एक बर, ते 100 मागणार, 100 सांगणार आणि ह्याचाच वापर या बिझनेसमध्ये करायचा.
मित्र, लक्षात घ्या, इथं लग्न नांदेडली मुलगी एक दिदी आहे, पाठीमागे एक दिदी आहे, 2-3 आहेत समजा, आणि काही झालेले आहेत, 5 वर्ष 10 वर्ष लग्न झाले. ताईचं लग्न किती वर्षापूर्वी झाले? 13 वर्षापूर्वी. माझ्या दृष्टिकोनातून जरा जवळचाच कालावधी आहे. आता ह्या ताईला मी सांगितलं, तुला हरभऱ्याची भाजी करता येते का? इथं हात ठेवून सांग. 99% मुलीला हरभऱ्याची भाजी करता येत नाही, असा माझ्या एका बायकोचा माझा अनुभव आहे. जर 2-4 असतील तर विषय वेगळा, पण एकच मुलीचं सांगितलं मी. पण माझा अनुभव काय सांगतो, त्या बाईला पाण्यात भाजी टाकायची का भाजीत पाणी टाकायचं, आणि सगळा कार्यक्रम झाल्यानंतर ती पानं पवतात. खरे का खोटे? आता हे सगळ्यांच्या बाबतीत घडतंय, सगळ्या सगळ्या मुलींच्या बाबतीत घडतंय. मी असं सांगतो, ज्या मुलीला, ज्या महिलेला 3 पदराची पोळी येत नाही ती बाई, ती मुलगी सुगरण नाही. मान्य तुम्हाला? 3 पदराची पोळी आली पाहिजे, तेल नाही लावलं तरी फुगली पाहिजे. आता आयुष्यामध्ये पहिल्यांदा आपण काय होतो, स्वयंपाक करतो, मग छोटी मुली असते, आता ही छोटी मुलं आहेत, येतात आणि पिठामध्ये हात घालतात, आपण त्यांना रट्टा देतो, ते परत जातात, ते परत येते, परत 2 हात घालतात, घालते की नाही? मग आपण काय करतो, तिला पिठाची उंडी देतोय छोटीशी, आणि ते हातामध्ये घेतंय, आणि आपण जसं थापतो, जे काही करतो, लाटतो, त्या पद्धतीने तिकडे कोपऱ्यात लाटतो. मग 5व्या वर्षी, 7व्या वर्षी, 8व्या वर्षी, 12व्या वर्षी, 13व्या वर्षी एक दिवस असा येतो, त्या मुलीचा छोटा भाऊ मोठा भाऊ असेल तो बाहेरगावी गेलेला असतो, वडील गावाला गेलेला असते, आणि ह्या बाईला कोणीतरी सांगितलं असतंय तिकडं अतिशय महत्वाचं काम आहे, त्या माणसाला चक्कर बिकरली आणि चला पळा. आई सांगते, तुला जमतं तसं 2 भाकरी टाक आणि खा. गंमत बघा, त्या मुलीनं थोडाफार प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस आपण तिला रट्टा मारला, धपाटा मारला, ते निघून गेली, तिला शिकवू दिलं नाही. पण तिच्यावर 13व्या वर्षी 12व्या वर्षी जेव्हा त्यांनी 2 भाकरी करायच्या, 2 भाकरी करायला ज्यावेळेस जाते त्यावेळेस पिठात पाणी टाकायचं का पाण्यात पीठ टाकायचं त्यांना कळत नाही. बोलतोय ते बरोबर आहे? जर पाणी टाकलं एका बाजूला निघून जाते, पीठ टाकलं तर मळत नाही, आणि कसं तरी कोणती मेळ घालते, पीठ तयार करते. नीट लक्षात घ्या, ह्याचा संबंध नंतर आहे, ह्या व्यवसायाचे संबंध आहे.
आणि कसं तरी वाकडं तिकडं पीठ मळते, दोन भाकरीची पहिली भाकर थापण्याचा प्रयत्न करते. पहिली भाकर थापली तर त्याचं किमान 5-6 वेळेस ऑपरेशन करावं लागतं. किती वेळेस ते तुटते, त्याला आपण परत पीठ लावायचं, पुन्हा ते करायचं, चुरी झाकायची, चुकलंय ना. आणि कसं तरी ते हातावर घेते, ते हातावर घेतलेली भाकरी हाताला चिटकते, तव्यावरच जात नाही. चुकून तव्यावर गेली ते करपते, ते कच्ची राहते. समजा आपण टोपल्यात आणली आणि टोपल्यातून पोटात गेली तर गाडबोड होते. ही आयुष्याची ताई माई बाई कोणी असो त्यांची पहिली भाकर आहे. पण तीच बाई, तीच ताई, तीच माई कालांतरानं सुगरण होते. तुम्ही लक्षात घ्या, कालांतरानं तुम्ही सुगरण झालात ना. हे कोणत्या जीवावर? तसं या बिझनेसमध्ये बिझनेस करत असताना, हा व्यवसाय सांगत असताना तुम्हाला असं वाटेल की मला हे जमणार नाही. सायकल सर्वांना येते, मग सायकलीला पाय आत घातला, अर्धा पायडेल अर्धा पायडेल पडायचं, नडगं डुंग काय असेल ते फोडून घ्यायचं, पण कालांतराने सायकल सगळ्याला येते. तसं भाकरी ही पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी येत नाही, परंतु ती सर्व महिला वर्ग जो आहे कालांतराने सुगरण बनतो. बनतो की नाही? कशामुळे बनला तो? अथक परिश्रम. तुम्हाला पर्याय नाही. तुम्हाला पर्याय का भाकरी केल्याशिवाय? आता नवीन मुले नाही केलं तरी नवरे स्विगी झोमॅटो तिकडून बोलवतात आणि दोघं मिळून खातात. सगळे सॉफ्टवेअरमध्ये आहेत, बरोबर आहे. आता भाकरी करण्याची गरज नाही. अमेरिकेमध्ये भाकरी थापली जात नाही, इंग्लंडमध्ये भाकरी थापली जात नाही, ऑस्ट्रेलियामध्ये गव्हाची पोळी थापली जात नाही. रेडीमेड कच्च्या चपात्या लाटून प्लास्टिकमध्ये बांधून द्यायच्या, फक्त तव्यावर गरम करायच्या, ओव्हनमध्ये भाज्या गरम करायच्या आणि खायचं. लक्षात आलं तुमच्या? हिथं चालतंय नाही चालत. हिथं तुम्हाला सुगरण बनावं लागतंय आणि तुम्ही सुगरण बनता. प्रत्येकामध्ये एक शक्ती आहे. तुम्ही ठरवलं की मला हे करायचंय तर 100% तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला ठरवायचंय मला हे करायचंय. मित्र, मला ज्यावेळेस हा विषय समजला त्यावेळेस मॅडमचे सिनियर, म्हणजे आमचे सिनियर, आपल्या सर्वांचे सिनियर राजू गिरासे सर आहेत. मला म्हणले, मनगिरे सर अतिशय बिझनेस चांगला आहे, तुम्ही करा. मी त्यांना सांगितलं, मला बीपी आहे, मला शुगर आहे, मला आर्थरायटिसचा त्रास आहे, मी जागेवर असं 2 मिनिट पाय जोडून उभारू शकत नाही आणि तुम्ही मला बिझनेस करा सांगताय. बोलता बोलता सरांना माझं वय 75 सांगितलं, माझं तेवढं वय नाही. सरांनी 65 सांगितलं, तेवढंही नाही. पण निश्चितच मी 18 वर्षाचा नाही, मी आता कंप्लीट 62 वर्षाचा आहे. किती वर्षाचा आहे? 62 वर्षाचा आहे. मला ह्या सगळ्या व्याधी होत्या आणि गिरासे सरांना सांगितलं की मी हे काम करू शकत नाही.
कारण लोकांना जाणं, भेटणं, बोलणं, त्यांनी माझ्या पाठीमागे बघा 4 विषयातला MA, MPhil, PhD, तुमची जर्नलिझमची DCJ, ह्या सगळ्या डिग्र्या घेतल्यानंतर सुद्धा मी गिरासे सरांना सांगायचो मला हा बिझनेस करायचा नाही. विश्वास ठेवणार नाही. ती व्यक्ती मला फॉलोअप देण्यासाठी 6 महिने पनवेलहून धाराशिव किंवा लातूरला येत होती आणि 6 महिन्यानंतर हा बिझनेस मी ऍक्सेप्ट केला. ही ताई जी म्हणली ना बघा कोणतरी की 8,400ला परवडत नाही, कोणती ताई होती ती? तुम्ही ताई होता, बरोबर? खरं त्यांचं. हा बिझनेस ज्यांना परवडत नाही त्यांनीच करायचा. 80,000 पगार आहे, जर ह्यांना वाटलं 2 लाख घ्यायचा त्यांनी करायचा, आणि ज्यांना बिलकुल परवडत नाही त्यांनी बिझनेस हा करायचा. लक्षात येतंय तुमच्या? कारण तुमचा इन्कम कधी वाढणार आहे? येऊ दे, समोर बसून घे 2 मिनिट. या सर, धन्यवाद, welcome sir.
मित्र हो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आदरणीय काकानी सर या, समोर या, समोर या सर. वेळातला वेळ काढून या प्रोग्रामसाठी ते आले आहेत. जोरदार एकदा त्यांचं टाळ्यामध्ये स्वागत करू. सरांना त्यांचा विषय कंटिन्यू करायचा असतो.
या शहराचं वैद्यकीय क्षेत्रातलं अग्रगण्य नाव डॉक्टर काकानी सर, त्यांचा तुमचा परिचय मी फक्त बोचरे पाटलांच्या सातत्यानं बोलण्यातून ऐकत असतो. तर आपला विषय हा चालू होता, ज्यांच्याकडे पैसा नाही त्यांच्यासाठीच हा बिझनेस आहे. कोणासाठी बिझनेस आहे? ज्यांच्याकडे करोड रुपये, ज्यांच्याकडे लाखो रुपये, त्यांच्यासाठी हा व्यवसाय नाही. त्यांच्यासाठी हजारो व्यवसाय आहे. आमच्यासाठी फक्त हाच व्यवसाय, दुसरा व्यवसाय नाही. आणि म्हणून आपल्याला व्यवसाय करायचा, वेळ प्रसंगी पोटाला चिमटा जरी घेता आला तर घ्यायचा आहे. कारण जसं बोचरे पाटलांनी सांगितलं, मी ज्यावेळेस त्यांच्याकडे आलो त्यांना हकीकत सगळी दाखवली, त्यांना पटलं, त्यांनी सुद्धा मला सांगितलं, सर मला पैशाची ऍडजस्टमेंट करायला 2-3 दिवस वेळ द्या. त्यांनी ते सांगितलं, शासनाचा 2 वेळेस वर्ग 1 अधिकारी आहे. मी 6 महिने सांगत होतो मला हा बिझनेस जमणार नाही आणि मी कुणाला सांगू शकत नाही, पण त्या माणसाने पाठपुरावा केला आणि मला कामाला लावलं. आज आपली टीम जवळपास 17,000 लोकांची.
आणि मित्र, मला आनंद एका गोष्टीचा वाटला, हसते पर हसते मी 17,000 लोकांपर्यंत पोहोचलो. एकाही व्यक्तीनं आपल्याकडे तक्रार केली नाही की ह्या प्रोडक्टचं आम्हाला उपयोग झाला नाही. माझं सोडून द्या, आपल्या कंपनीनं ट्रॅडिशनल मार्केटमधून 25 लाखापेक्षा जास्त आणि या रेफरल मार्केटिंगमधून 25 लाखापेक्षा जास्त 50 लाख लोकांना प्रोडक्ट दिलाय. सिंगल माणसाची तक्रार नाही. आणि ह्या बॅगवर याच्या पाठीमागे लिहिलंय, हे औषध नाही. हे औषध आहे का? हे औषध नाही. आणि ह्याचा जर तुम्हाला यूज झाला नाही तर 7 दिवसाच्या आतमध्ये कंपनी प्रोडक्ट वापस घेते. त्याला त्यांनी काही अटी आणि शर्ती दिलेत. ज्यांनी तुम्हाला बोलवले तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा. सांगण्याचा विषय, ज्यांच्याकडे कुठलाच इन्कम वाढवण्याचा पर्याय नाही त्यांच्यासाठी सर्वात बेस्ट पर्याय आहे. तुमच्या माहितीस तो घरातला मोठा, गावातला मोठा, संपूर्ण जबाबदारी आपल्यावर, आपल्याला वेळ नाही, सगळे कुटाणे लपडे निस्तारून ह्या विषयात वेळ द्यायचा. टोटल कालच्या 2 वर्षामध्ये 6 महिने मी काम केलं. किती महिने काम केलं? टोटल 180 दिवस, 85 दिवस, 87 दिवस झाले असते. अजून 7वा महिना झालेला नाही. यांच्यापेक्षा थोडेसे 5-10 लाख मला कमी मिळाले, पण आता मी 50 लाख प्लस यातून इन्कम केलेला आहे. आता ह्याच्यासाठी फार बोलायची, फार सांगायची गरज नाही. कंपनीची सिस्टीम आहे, रोज संध्याकाळी आपली झूम मीटिंग आहे. फक्त लिंक तुम्ही तुमच्या लोकांना पाठवा. त्यांना आवडलं ते येस म्हणले ओके, नाही म्हणले विषय सोडून द्या. तुमच्या मोबाईलमध्ये 500-1000 लोकांचे नाव आहे. प्रत्येकाला सांगा, जर त्यांचा त्यांना फायदा झाला निश्चितच आपल्याला आनंद होणार आहे. मित्रो, समजून घेण्यासाठी परत आपण कधीतरी एकदा बसूया, बोलूया. माने मॅडम परत बोलते, पण आता या ठिकाणी डॉक्टर साहेब आलेत, त्याच्यामुळे मी या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.